तर नमस्कार मंडळी, मी हर्षल जांभे, मी कोकणचं हर्षल या यूट्यूब चॅनलमध्ये ते तुमचं थेट दिव्यातून स्वागत हा. तर आज अ, गणेश जयंती आहे. तर आमची डोंबिवली लोकल आठ एक्केचाळीसमध्ये गणेश जयंती उत्साह उत्साहाने जयंती साजरी करण्यात येणार आहे. तर अ, आता मी डोंबिवली स्टेशन काय इकडे आपले मराठे रुपेश मराठे आणि आपली डोंबिवली लोकल ट्रेन येता. हो आपलो आतीस असा हे मेले. हा. तर काय पैसे वाटतं की काय? हे बाई सकाळीच भेटले. आणि इकडे आपले ग्रुपवाले आहोत, अर्धे येतले आणि आपली ट्रेन इलेली असा. गावडे बुवा की
आज नाश्ता नाही, आज काही नाही, परत ना परत तुला.
आमचे भगवान साहेब मंडळी, हो भगवान असा हे आपले चक चकवीवादक, आपले दिव्याची प्र सुप्रसिद्ध चकवीवादक कमलेश सुतार पिंट्या माऊली. काय चकवी? हा चकवी काढला नाही आपली. हो वळे साहेब.
बस एकच माणूस.
ए निल्या हाय बाय कर काहीतरी. ओ बघ गोमू, ए गोमू इलो, गोमू गोमू इली, गोमू गोमू इली, गोमू. हो जावन काका, फोटो नाही व्हिडिओ चालू. हा तर म्हणजे आपल्या पूजेचं सामान दिलेला आणि इकडे मिठाई असा. हे आमचे गावकार गुरुराज धावडे दालवली आणि बॅनर लावतात.
हा काय कॅन्सल झाला.
भगवान कंट्रोल मध्ये. हे रे मध्ये काय बॅग करतो मंडळी, हे आपले गुरु बुवा इकडे. दोन काय चिपकवत, एकच चिपकव बाबा. त्या का लावतो? उलटा लावत असता त्या.
शर्मा जी का वीडियो निकाल रहे हैं हम लोग. अरे मामा की जय. अरे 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 अरे, काय झालं का मागं घालवलं. वाडेकर आज आऊ- माजी अध्यक्ष आमचे वाडेकर आले आहेत. अध्यक्ष, माजी अध्यक्ष, माजी.
माजी अध्यक्ष.
वा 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 वा.
माझे अध्यक्ष घुसखोरी करतात, बाजूला काढा त्यांना.
वाडेकर बाहेर घ्या, बाहेर घ्या.
हो, अध्यक्षांना पुढे घ्या, माझ्या अध्यक्षांना बाहेर घ्या.
सगळ्यांनी इडापड्या जाऊ दे देवा महाराजा. आमच्या युट्यूब वाल्याला जास्त जास्त सबस्क्राईब होऊ दे महाराजा. जरा युट्यूब वाला जवळ आला तर लय बरं झालं महाराजा. या डब्यात जरा रोज गर्दी कमी होते महाराजा.
बंद करा.
जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची ओटी कुंकुम केशरा, धीरे पुरे चरणी लागया. जय देव जय पार्वती ओ वाळू जय देव जय देव. भोळा नैने विचारा, अर्धांगी पार्वती सोनाच्या माळा, उन्नीचे उजळण नीलकंठ निळा, ऐसा शंकर शोभे मागे गळा. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू गौरा. जय देव जय देव. सागर मंथन केले, त्यामाजी अतीत हर सापडले, प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू गौरा. जय देव जय देव. पंचानन मनमोहन जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी, आरती ओ वाळू भावती ओ वाळू गौरा. जय देव जय देव. भारी संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी धर्म मरणाचे वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव. संजीवनी. जय देव जय देव. बोले काही काही विवाद करता पडलो प्रवाही, तू भक्ता लागे पावन लवलाई. जय देव जय देव. प्रसन्न होती निराशा, केशा बोडी तोडी मौपाशा, अंबे तुलवातून तुलकुल विलाशा, नरहर कल्याण झाला पदकम कलवेशा. जय देव जय देव. जय देव जय देव. माझे माऊली रे, माझे माऊली रे, निलावरी कला निलावरी कला देवरी वाटली पाये. माझे माऊली रे, माझे माऊली रे.
निद्रावरी कर निद्रावरी कर ठेवली वाट मी पाहे. हाती झाली निरोप, हाती झाली निरोप, पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे. निद्रावरी कर निद्रावरी कर ठेवली वाट मी पाहे. कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे. निद्रावरी कर निद्रावरी कर ठेवली वाट मी पाहे.
होऊ दे सुखी सारे, सर्व आरोग्य लाभू दे, मांगल्य सर्व नको ना दुःख होऊ दे. ओम शांती शांती शांती.